ड्रॉइंग करते म्हणा.
0 8 2 5 7 8 9. हा.
काय काय स्वराची मम्मी काय करते?
8 9 1 2 3.
शाळेतून Cutout तयार करायला सांगितले तर Cutout तयार करते. स्वरा पण हेल्प करते. स्वरा, तुला काढायचं? तुला काढायचं?
हा.
हा,
काढ.
तुला छोटंसं पेज दे ना.
छोटं
हा.
देऊ तुला?
8 8 9.
काकाला म्हणा, हा इरेजर द्या म्हणा काकाला.
काय देऊ? काय
कुठे?
होते? काय पाहिजे?
इरेजर पाहिजे म्हणा. म्हण.
मला पाते.
काय त्यात नाहीये.
मला.
काय पाहिजे सांग ना.
मला मला
हो, तुला काय पाहिजे?
किती ते मला.
पैसे काय देऊ? पैसे नाहीये.
किती?
ते नसते. काय पाहिजे?
करा दे दे. ए.
काय काढतीये मम्मी? तुला बघायचंय? तू शिकते? मग 1 2 म्हणून दाखव बरं इकडे.
1.
हा, इकडे बघून म्हण, इकडे बघू, इकडे इकडे. हा हा म्हण.
1.
हा.
2.
हा.
3.
हा हा.
1.
हा.
2.
हा.
4.
हं, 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 हं.
3. 4. हा. हा.
असं नसतंय, नीट म्हणायचं. 1 2.
2. 2.
तू पुढचं म्हण, मी एक म्हणतो, तू एक म्हण. हा म्हणती?
1.
इकडे बघ, इकडे बघून म्हण.
त्याला हात नाही लावायचा.
हा म्हण. 1 2 3 4.
1. 2. 3. 4.
नाही म्हणत तू.
1.
हं, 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 हं.
2. 3.
काढू दे ना मम्माला.
नका ना का ना का ना का.
थांब बाई.
1 2 3 4 5.
1 2 नाही काढायचे, ड्रॉइंग. हा.
काय करते?
काय दिसते?
काय करते?
काय दिसतंय तुला?
हाय.
आपण नाही आपण.
वरती नको येऊ बाळा, इथे बसती.
हा.
इथे नीट बसून राहा, आईला करू दे, शांत बसून राहा. शान आहे ना तू?
का करते?
हात काढ, हात काढ.
का करते का?
काय काढती सांग की ग तिला.
का करते?
मी ना हे करते, फिगर्स काढते,
काय करते?
फिगर्स काढते.
मला
दीवाना है धडकन. हे तसं नाही करू, पेन्सिल कुठे गेली माझी?
अरे अनु अरे
ए पाठीमाग सरकून बस मग. पाठीमाग सांगते का नाही?
नाही.
पाठीमाग पाठीमाग सक पाठीमाग, पाठीमाग सक, सक पाठीमाग.
नको नको नको.
इथे बस मग, मारत नाही मग आई. इथे बस, इथे बघून बघ, लांबून बघ. हा लांबून पा. हा इथूनच पा. गडी घाला, मांडी घाला, मांडी घाला, मांडी घाला छान. हा इथून बघा काय काढते बघा. हा, तू डान्स का करतीये? तसं का करतीये?
हे आधी करते हे करते.
आई कसं मारते तुला? कसं मारलं तुला आईने? इकडे बघ, इकडे बघून सांग, इकडे बघून सांग, कसं मारलं तुला आईने? अरे बापरे. आणि हे काय बेल्ट आहेत तुझे?
बेटी.
कसं घालतात दाखव बरं. कसं?
नको.
हां दाखव, दाखव. हां दाखव, हां दाखव, कसा घालतात बेल्ट?
हे
बापरे. दुसरा पिंकवाला हे कसं आहे? पिंक
नको.
घालून दाखव बरं.
बाय. आतो नको.
अजून दाखवतो बरं, दाखव.
आता
1 2 म्हण बरं.
वन.
दोन्ही पण एकदाच. अरे बापरे, किती छान दिसतंय.
वन.
2.
वन. Apa kata apa?
अभ्यास करतीये? कोण अभ्यास करतीये?
Ah, pasti. Bawa.
1, 2, 3,
नाही, हे ड्रॉइंग
2, झाली.
झाली ना? झाली. हा, ठेवून द्या आता पलीकडे. कोणती छान आहे बाळा?
झाली.
झाली. <laughs> कसलं गळ विचारतं ग माझं पिल्लू.
हे हे.
हे घे. दुसरं आणखीन दुसरी काढायची.
हे.
पेन कुठे?
हे.
यानं काढायची. तिकडे ती छान आहे का ती? ते बघ, ती छान आहे, ती छान.
ते नाही काय, ते ते काय, ते काय ते.
तसं करू नये.
तसं नको करू मग. माऊ माऊ सोड.
ती बघ, ती काढलेली ती त्याच्यावरून. ते काय छान कोणती आहे? कोणती छान आहे दाखव बरं मला.
नको.
हा दाखव.
हे.
कोणती कोणती?
हे हे ते.
ती छान आहे.
हा तीन.
किती काढल्यात?
1 5 7 1.
किती? हा, आणि डॅन्स करून दाखव बरं. इकडे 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 तोंड कर.
ला ला.
हा, डॅन्स कर बरं.
ला ला.
काय आहे?
हाय.
याला काय म्हणते?
चा शा.
शाशा नाही, ससा.
सा.
धर घे ससा तुला, घे. इकडे मम्मीला काढू दे.
बाय.
चला सगळ्यांना बाय करा. इकडे बघा, इकडे.
बाय.
पुन्हा भेटू म्हणा.
बाय.
आमचे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.